आयला काय खडी पांगून ठेवली राव पोरांनी, फार वाटोळं केलं बा. काय म्हणतो बघ ना राव, हे पोरांनी खेळू खेळू फार खडी पांगून ठेवली राव.
कर श्याम, पोरं आहे पांगवणारच.
हा ना राव, ते जमा करावं लागन.
कर ना गोळा मग, एका ठिकाणी गोळा कर, नाही घरापाशी नेऊन टाक.
हा ना, तेच करावं बघावं लागन एखादा माणूस खडी
हे मग बघ ना, मला काही काम धंदा नाही, मला दे पैसे, मी करतो गोळा आणि उचलून टाकतो.
करशील का?
हा.
चालेल मग देऊन टाकेन तुला शंभर रुपये, मी करून घेईन.
किती?
शंभर रुपये.
शंभर?
मग
अरे पाच एक ब्रास खडी येते, दोनशे रुपये ब्रासने उचलायची मजुरी घेईन मी.
अरे मग ते जेसीबी लावून करून घेतलेली काय वाईट आहे?
आणि जेसीबी घे करून.
अरे ऐक ना, दोनशे घे करून दे.
दोनशे रुपये घेईन, पण दोनशे रुपये ब्रास प्रमाणे घेईन.
होईल ना संध्याकाळपर्यंत?
हा.
बर ठीक, घे करून मग. तुला मी खोरण पा पैसे लगेच लागत.
पैसे दे. मग
आईला दोनशे म्हणजे पाच बरं असतो हिशोब मी म्हणजे पाचशे धर.
हजार रुपये दे. जेसीबी आणलो तू.
हे धर. हा, आणि बघ मला संध्याकाळ झालेलं पाहिजे हा. तू करून घालून घाल, लगेच लगेच आणून देतो.
हा, फक्त मला गमेला आणि फावडा आणून दे.
ते दगड बिगड साईडला टाकून घे.
अय, घंट्या, काय करतो?
डोळे फुटले का तुझे?
काय झालं?
काय करतो? खडी भरतो, दिसतंय ना एवढं.
अरे पण मग ती नेमकं करतो काय, कशासाठी खडी उचली तो?
हा ते म्हणतात ते.
अरे आपल्या गावची यात्रा झाली ना, तेव्हा काय तमाशा आला नव्हता.
हा. बर.
मग सरपंच म्हणले एवढी खडी काढून घे, पलीकडे नेऊन टाक, उद्या गौतमी पाटील येणार आहे.
हा.
अयो, पाटील
गौतम पाटील?
होय का?
हा, मग सरपंच म्हणले इथं स्टेज बांधून तीच कार्यक्रम ठेवू.
आपल्या गावात इथं?
आपली इथं.
हो.
आपलं
ए घंट्या, एक काम करशील का? एक गौतम पाटीलला आपल्या घरी एक अर्धा तास आणशील का?
कशाला?
अरे म्हणजे घरी माझी बायका पोर बघते तिला फोटो काढीते.
हा चालेल ना.
अरे
हा.
हा
अरे आमचा भाई एक एक फोटोवर निघला आणि असं ना गळ्यात हात घालून असं नुसतं सेल्फी काढलं ना भाई, बस खुश भाई, व्हायरल.
हा ब- ऐक ना, थांब ना थांब ना थांब ना थांब ना, ऐक ना घंटे, एक काम कर ना, माझ्या घरी पण एक अर्धा तास घेऊन ये तिला पोहे बिये खाऊ घालून तिला मग.
आणि ती मेकअपला तुझ्या घरी आणू.
आणि अरे मग तुला भारी.
हा, पण फक्त मला ही खडी उचलायला मदत करा, नाही तर सरपंच
अरे आम्ही लगेच.
अरे बाळ भाऊ पटापटा टाका.
चल चल चल, घे घे. खाली खाली टाकले राव यांनी.
सरपंच म्हणले जर लवकर नाही केलं तर मग आपल्या गावात नाही कार्यक्रम ठेवता यायचे, आणि तिच्या मग तारखा बी बुक आहेत सगळ्या.
नाही नाही नाही.
नाही नाही, इथं सपाट करून टाकीत होतो आम्ही, काय
होय, नाही नाही लगेच करू.
हा
करू.
हा किती बाय किती ते बघ बाकी.
घ्या पटापटा.
हा, ला-
ही सगळी खडी तर काढून घ्या.
हे धर रे.
हे उचल प्रेम आहे,
ए, प्रेम उचल, चल पाटक्यान.
ए, कुठं टाकायची?
चुंबाळ बिंबाळ कर, इकडे पलीकडे नेऊन टाक.
मागं.
इकडे इकडे आहे इकडं.
बाबो हा प्रेम आहे, पाणी बिणी व्यवस्था कर ना भाई.
बाळू काय हाय का तुला वाटते का काही? सकाळपासून शोध येतोय तुला, मोबाईल स्विच ऑफ करून ठेवला. अरे शोधायचं कुठं? मला वाटलं घरीच गेला का काय, आठवण झाली काय तुला?
अहो सरपंच, हे तुमचंच काम करीत होतो ना.
माझं काय काम करत होता इथं ग्रामपंचायत ऑफिस समोर?
अहो आता खडी उचलून बाजूला टाकली, तुम्ही सांगितलंय.
हा
मी काय सांगू कडे उचलायची?
ते करा ना तुम्ही स्टेजवाल्याला फोन करा, त्याला सांगा झाली जागा मोकळी.
हा, डीजे बीजे लावायचा मस्त पैकी लाइटिंग.
ते हे कुठं लावणार डिस्प्ले तुम्ही एलईडीचा?
एलईडीचा डिस्प्ले, डीजे, माळा, लाईटी, अरे चाललंय काय कळू द्या मला जरा.
ए कमल्या, ती जर आली ना मला सांग बर का, मी तिचा बॉडीगार्ड राहीन.
अहो तुम्ही बॉडीगार्ड राहता आणि कोणी नसताना जाणार आहात तुमच्या.
हा, अरे बास का भाऊ, आपण सोबत जाणार ना.
मी स्वतः जाईन. तुला यायचं असेल तर प्रेम आहे तुम्ही थांबायला जावं लागेल ना तिला, हारबेर घालायला आपण कुठेतरी सपोर्टला थांबावं लागेल. सरपंचांचं काम आहे महत्वाचं, गावातले प्रमुख असतील यांना तिथे जाऊन थांबावं लागणार आहे.
नाही मी ना मस्त मला रांगोळी काढता येते, मी मस्त रांगोळी काढेन याच्या असं.
व्हॅनिटी बाकी ना, व्हॅनिटी त्या झाडा लावची सावलीला.
हा
पण सरपंच तुम्ही आता स्टेज टाकणार, स्टेज पासून ते अंतर जास्त नाही होणार का? गर्दी किती होईल मग?
अरे किती गर्दी होईल यायला जायला मध्ये.
चेंगर शेंगर तुम्हाला माहिती नाही किती विषय होतो.
मग
आपणच थांबू ना तिच्या संरक्षणाला.
लोक आवरत नाही ना पण बाळ भाऊ.
बाळू ते खोरं याच्या डोक्यात घालतो मी एकदा.
काय झालं आता?
अरे काय चाललंय कळू द्या ना मला जरा. कोण येणार आहे एवढी रांगोळी मिंगोळी?
तुम्ही ते गौतमी पाटील ना विषय म्हणले का तुम्ही डान्स बिन्सचा विषय आपला.
हा
गौतमीचा डान्स आपल्या गावात येड लागलं काय तुम्हाला?
हा हा
वरतून म्हणले तारका बिरका नाही तो याच महिन्यात होईन, तर आता आम्ही त्याशी घाईगडबडीत केलं, या आजच्याच केलं विषय राव.
हा
अरे भाऊ मी एवढा खर्च कीर्तनाला करीन, सप्ताह लावीन एखादा, नाही तर एखादा समाजोपयोगी काम करीन, रक्तदान शिबिर लावीन गावामध्ये, पोरांच्या खायचे सामने ठेवीन, एखादा डान्स शो ठेवू मी.
अहो सरपंच, त्या घंट्याने सांगितलं राव आम्हाला, ये इथले खडी उचलून घ्या नाही तर सरपंचाने कार्यक्रम ठेवणार आहे गौतम पाटलाचा.
काय सांगितलं असं ना?
हा
घंट्याने सांगितलं आणि तुम्ही
हा
मग आम्ही उगाच
लगेच ऐकलं.
ऐक ना म्हणजे आता बघा आता गंटन एवढा जवळचा माणूस,
तासभर एक अर्धा तास ते माझ्या घरी आणणार आहे गौतम पाटलाला.
बरं झालं का ते सगळं उचलून टाकलं ना?
सगळं साफसफाई केली.
अरे ती खडी माझी नाही, त्या सॅमची खडी होती. तेव्हा की आला सॅम, याची खडी होती ती.
श्यामची
झाले का आवरून सगळे?
मग काय तर
पैसे भेटले ना तुम्हाला? घंट्याकडे पैसे दिले होते बरं का.
घंट्याकडे पैसे दिले ते.
घंट्याकडे पैसे
अरे घंटे नामात असलं काय ना म्हणला पैसे पैसे दिले.
कायचे पैसे
तुमच्या लक्षात आलं का? घंटे झाला ठेकेदार आणि तुम्ही झाले मजूर. येड्या हो, ते घंट्याला येड्यात काढता, तुम्हाला येड्यात काढले त्यांनी. याच्याकडून ठेका घेतला, खडी उचलायचा आणि तुमच्याकडून उचलून घेतली आणि गौतमीचं नाव सांगितले. इच्छे गायबाने
आयला चला
म्हणजे फुकट एक लिटर पेळ आपलं रक्त जाळलं राव इथं.
घ्या गमिले त्याच्या खोरं घालू डोक्यात.
कळायला पाहिजे होते गौतमीसाठी कुठं नाही का.
होय मारुती राय, आणि आपल्या गावातले कितीतरी पोरांची लग्न झाली, ती वरातीच्या आधी तुमची इथे येऊन दर्शन घेते. तुम्हाला नाही वाटत का हो माझं बी लग्न व्हावं म्हणून? होय मग का असं करता माझ्या बरोबर? काय कुठं कमी पडतो का मी? अहो कायम तुमच्या दर्शनाला येतो, मंदिरात येऊन झाडझूड करतो. हा लग्न झालेले मंदिरासमोरून फिरतेत बिरतेत बायको सोबत. माझं बी करा राव लग्न. किती वर्ष वाट बघायची आता मी पण.
ऐका ना, आता मी काय म्हणतो, जोपर्यंत तुम्ही माझं लग्न करीत नाही ना तोपर्यंत मी मंदिरातच येऊ देणार नाही कोणाला तुमच्या दर्शनाला. ओके डन का?
अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान.
चल निघा.
अय, काय
काय म्हणजे काय इथं काय पाय बिया काय नाही, मंदिर बंद आहे, चल.
पाया पडायला आलो मी. मंदिर म्हणजे तू काय पुजारी आहे काय ना?
हा मी बघन काय ते, अजिबात पाय नाही पडायचं, निघ चल चल तिकडं.
नाही नाही मला पाया पडायचंय. अय गंठ्या, मला
अरे मी नवस बोललेलो आहे देवाला, अजिबात पाय नाही पडू देणार.
मी सरपंचाला सांग ना तो नाव.
सरपंचाला सांग नाही तर पंतप्रधानाला सांग, चल निघ.
सरपंच कोण आहेत गावातले? प्रथम नागरिक, आणि मी द्वितीय नागरिक आहे, त्यांचा गडी आहे.
मला नाही माहिती, असं नाही जाईना.
मग नाही भाऊ, मला पाया पडायचंय.
हा जा मग. ए अजिबात पायच नाही पडू देणार तुला मी, तुला काय कुणालाच नाही पडू देणार.
अरे अरे पडू दे राव पाया.
नाही नाही जा सरपंचाच पाय पडू जा, प्रथम नागरिकाच पाय पडू जा.
एक आपण त्यांच्या पाया पडतो नंतर मारुतीच्या पाया पडायला येतो मी इथं.
हा जा जा.
अरे बाय पाय फोडत गाठ्या
ए जमणार नाही पण अजिबात दर्शन नाही घ्यायचं.
तिथं यायला.
माझं नवस हे तू याडवंद करू जा तू.
बरं लांबून तर पाया पडू दे.
नाही अजिबात नाही, तिकडून तिकडून पडलं लांबून.
अरे चप्पल तर घालू दे.
हा घाल. अय बिनबुडाच्या बुंडेल भांड्या.
काय रे
काय रे म्हणजे काय काय करतो?
दर्शनाला चाललोय आणि काय करतो म्हणजे?
दर्शन नाही, दर्शन बंद आहे.
येडा आहे खरे.
दर्शन दर्शन बंद, दर्शन बंद आहे.
अय अय फरक लाग काय तू जरा फरक.
अजिबात नाही, खाली हो. दर्शन नाही घ्यायचं,
दर्शन पण जा तिकडे आंघोळ करून पाय, मला जायचं दर्शन.
दर्शन घ्यायचं नाही अजिबात.
तू ताईला हे कोणती पाहिजे होतं का म्हणलं हे दर्शन?
मी सांगतो म्हणून, मी मी सांगतो.
तू सांगतो म्हणजे का तुझं मंदिर आहे का एकट्याचं?
देवाने सांगितले मला कुणाला दर्शनाला लोक पाठवू म्हणून.
का स्वप्नात आलं का तुझ्या देव?
हा गप्पाई नाही, चल.
गप्प सरक येत येईल
दर्शन अजिबात घ्यायचं नाही, ऐकत जा तू, गोडी गोडी सांगतोय तुला, ऐक तू.
तिथं बस वर तू खाली. तू
अजिबात दर्शन नाही घ्यायचं,
तो पाया पडतो बाबा आधी, पण मला तिकडे दर्शनाला जाऊ दे मग.
अजिबात नाही. नाही जा दुसऱ्या गावात जसे दर्शन तिथं जाऊन पाय पड, चल.
अरे पण हे कोणती तुझी पद्धत सांग बरं.
माझी अशीच पद्धत आहे, चल.
आईला गंठ्या बघून घेऊन तुला.
हा बघ बघ, इकडून बघ, आता इकडून बघ.
राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की. काय घंटा भाई सकाळ सकाळ
चल निघा. दर्शन नाही घ्यायचं, निघायचं.
काय रे
का रे म्हणजे मी सांगतो म्हणून.
दर्शन का नाही का आवर राहिले का फरशी वरशी पुसून राहिले काय?
नाही नाही बंद आहे आज, आज बंद आहे. हा चालू आहे काम, चालू आहे, चालू.
मग थांब ना, होऊन दे ना, होऊन दे ना. मला काय घाई नाहीये भाई, मी इथून आपलं निवांत ते काम झालं की मग दर्शन घेतो, मला काय घाई नाही.
हा बसून घे मग तो.
कशाला बसून घे?
दर्शन कुणाला भेटणार नाही सांग, कळत तुला सांगितलेलं?
अरे बा मी दोन मिनिटात आलो पटकन जाऊन दर्शन.
नाही नाही अजिबात नाही,
येडा झालं काय करतो नाही धक्का बिक्का का बरं?
अजिबात दर्शन घ्यायचं नाही. चल देवाचं माझ ठरलंय.
देवाचं तुला ठरलंय, देव तुझ्या सोबत बोलतो काय?
हा हा बोलवतो
येडा झाला काय? डोक्यावर परिणाम झाला काय घंटा तुझ्या?
तू तुझं बघ, चल खाली होय, खाली होय,
चल आयला होय, असं काय करतोय ह्यो?
चल निघ.
हा नीट काय?
अजिबात दर्शन घ्यायचं नाही, बुट बिट काढू नका कोणी.
अय, अरे येडा काय करू राहिला? चला बरं दर्शन घ्यायला. काढ भाई चप्पल काढ, बुटा काढ.
नाही नाही काय दर्शन नाही फिरशन नाही, चल.
का बरं? ए तुझं काय असू सांग.
अजिबात अय अय नको करू.
ए, काय गर्दी लावली इथं? मंदिरावर देवावर दर्शनासाठी सगळ्यांचा अधिकार आहे, हक्क आहे सगळ्यांचा, रोखू शकत नाही तू.
नाही नाही माझं देवाच बोलणं आले, आमचं नवस आहे.
काय नवस आहे तुझा?
जोपर्यंत ते नाही, आतापर्यंत सगळ्यांचे लग्न आले, जो तो नवरदेव येतो इथं पाया पडतो, माझंच लग्न नाही झालं.
जोपर्यंत माझं लग्न होत नाही ना किंवा मला पोरगी भेटत नाही तोपर्यंत मी मंदिरात जाऊच नाही देणार कुणाला.
बघा आता असं कुठं असतं का राव सरपंच?
अरे तुझ्या नशिबात ज्यावेळेस असेल ना त्यावेळेस देवाची कृपा होईल आणि तुझं लग्न होऊन जाईल.
नाही नाही, माझं नवस नका मोडू अजिबात.
चल मला घेऊ दे दर्शन, मला पाच मला जायचंय.
नाही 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 नाही, माझं लग्न ठरल्याशिवाय कुणाला जाऊ देणार नाही मी.
हा ना.
बरोबर ना?
हा हा.
तू लग्नच करायचंय ना? अरे देव चुकला दादा तुझा, हनुमान बाल ब्रह्मचारी आहे, तू तिकडं जायला पाहिजे श्रीकृष्णाकडं, रामाकडं. रामाला एक होती, श्रीकृष्णाला होत्या. तू जा, त्यांची प्रार्थना कर, त्यांची भक्ती कर, देव चुकला तुझा.
नाही नाही, नवरदेव आधी इथे येतो पाया पडायला कपडे बदलून.
आयला आता कसं राव सरपंचाला, ए सर काय
ए बाळू, ए
ते अजिबात नाही.
घंटन चल
थांब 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 बाळू, एक काम कर, तुझी पुतणी आहे ना, हा काही झालं तरी या संग लग्न लावून द्यायचं तिचं.
हा काय? हा आई मी कवा तयार आहे ना.
नक्की?
हा हा
एक काम कर, फोन कर आणि म्हणा आम्ही येतोय, आवरून ठेवा. चांगली लिपस्टिक लावायची का नको पोरीला?
लगेच
नाही, ला लावा लावा म्हणा,
हा लिपस्टिक लावायला सांग.
लावायची
पावडर,
पावडर पण लावा,
साडीवर साडीवर का?
साडी का पंजाबी ड्रेस?
काही जे असेल ते.
ठीक आहे. आणि स्वयंपाकाचं काय?
काय पुरणपोळ्या बे, आमटी, भजे, कुरड्या, पापड, पोहे नको.
गोडधोड का पोहेर भागन? पोहे ऐकलं?
हा लगेच जातो.
तिकडे जा, फोन लाव, लगेच सांगेल आम्हाला हा किती वेळात निघायचं.
हा लगेच लगेच जातो. हा लगेच लगेच.
ठीक आहे.
लवकर जा. म्हणजे काय होईल तेवढं आम्हाला दर्शनाचा मार्ग मोकळा होईल.
हा तेच ना तेच ना. हा
हा
एकदा जर झालं म्हणजे सगळ्यांना दर्शन घेता येईल ना राव.
हे बघा दुसऱ्या स्थळाचा फोन आला.
बघा ना मग
हॅलो, हा आहे ना नवरदेव आहे ना. नाही राव, त्याला तसं नाही ना, सूटबूट नाहीत ना.
शिवून आपण होय
हे पण त्याला लय वेळ आहे, त्यांना घाई आहे.
घाई घाई डेपुटीच्या
डेप्युटीच येईन का मला?
हा येईन ना.
घाल. हा
हा एक काम कर आता, तू ये ना सूटबूट घालून ये घरी जाऊन डेपुटीचा, आणि तोपर्यंत मी कोणाला जाऊन देत नाही दर्शनाला.
हा हा
हा ठीक आहे. आणि तो आता गेलाय ना सोयरिकेसाठी, आता ते सगळी व्यवस्था लावून येईन. कधी जायचं, किती वेळा येशील?
लगेच जाऊ, मी आलो कपडे बदलून पाच सात मिनिटात.
मग लवकर ये, आमचे पाय पोहते, लवकर जा पळ.
ठीक आहे, लगेच जाऊन ये. हा मी कोणाला जाऊन देत नाही बरं का तोपर्यंत,
हा
हा जाऊ नका देवा.
अजिबात नाही. तर ए, कोणी नाही जायचं बरं का रे.
जा लवकर. नाही नाही कशाला, अजिबात नाही. घ्या, घ्या दर्शन पाटा पाटा. सरपंच आला, आतून बंद आहे का काय सरपंच?
ए थांबा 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 थांबा, उघडा.
चला.
सरपंच डेपुटी गेलेत घराला कुलूप लावून, कपडे सगळे कपाटात आहेत. त्याला कुठे गेले? हो म्हणजे सगळेजण दर्शन घेऊन गेले. मोडलं भाऊ नवस. अरे देवा, अरे सरपंच आहे ना लय गांड्याचं आहे राव, मुद्दाम माझ्या लग्नाला आडवा येतो. माफ कर भाऊ देवा, आता म्हणलो होतो कुणाला दर्शन नाही घेऊ देणार, पण मोडला माझ्याकडून नवस. तेवढं लक्ष राहून दे फक्त, लवकर जमू दे. चला येतो बर का, लक्षात राहून द्या.